हॅलो फ्रेंड्स, तर आजचा आपला टॉपिक आहे पाईल्स म्हणजे मूळव्याध. तर हे डेली लाईफमध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये एक कॉमन डिसीज झालेला आहे. तर याची काय कारणे आहेत, त्यावर आपण काय काळजी घेऊ शकतो किंवा यावर आपण काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर आज मी तुम्हाला ते सगळं सांगणार आहे. तर चला पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं मूळव्याधचं कारण म्हटलं तर ज्यावेळी स्टूल पास करताना, मॉर्निंगच्या वेळी स्टूल पास करताना जास्त स्ट्रेन देणे, जोर देणे. दुसरं, खूप वेळ बसणं. स्टूल पास करायला जास्त तासन तास काही काही लोक बसतात. कोणाला क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो तर कोणाकोणाला सारखे सारखे जुलाबाचा त्रास होतो. तर ह्या कारणांमुळे पाईल्सचा त्रास होऊ शकतो. तर पाईल्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पाईल्स असू शकतात. कोणाकोणाला स्वेलिंग येते संडास करण्याच्या ठिकाणी, तर कोणाला ब्लड येऊ शकतं, त्याला आपण डायलेटेड वेन्स सुद्धा म्हणू शकतो. काही काही लोकांना मांस आल्यासारखं त्या ठिकाणी असतं. तर हे झाले त्याचे प्रकार. तर यावर आपण काळजी काय घेऊ शकतो, तर आपल्याला मसालेदार पदार्थ बिलकुल खायचे नाहीयेत. खूप ऑइली जे पदार्थ आहेत ते बिलकुल खायचे नाहीयेत. आपल्याला खाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर फूड खायचं आहे. ही इमेज तुम्ही पाहू शकता. फायबर्समध्ये म्हटलं तर मग फ्रूट्स आहेत, ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, प्रोटीन आहे. तर हे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये आहारामध्ये घेऊ शकता. तर आता लास्ट पार्ट म्हटलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथीमध्ये जसं तुम्हाला माहीतच आहे, खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, बट मी आज तुम्हाला काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर फर्स्ट आणि मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन म्हटलं तर नायट्रिक ॲसिड. नायट्रिक ॲसिड अशी मेडिसिन आहे जी संडास करण्याच्या ठिकाणी खूप आग होते, भरपूर प्रमाणामध्ये आग होते. संडास करताना किंवा झाल्याच्या नंतर खूप आग होणे किंवा खूप दुखणे, तर आपण नायट्रिक ॲसिड थर्टी पोटन्सीमध्ये दोन थेंब दोन वेळा पेशंटला देऊ शकतो. किंवा जर पेन किंवा ते दुखणं खूप जास्त प्रमाणात असेल तर आपण तासा तासाला सुद्धा पेशंटला हे मेडिसिन देऊ शकतो आणि जसा जसा पेशंटला रिलीफ मिळेल तसं तसं मेडिसिन कमी करू शकतो. दुसरं मेडिसिन म्हटलं तर रॅटेनिया थर्टी पोटेन्सीमध्ये आपल्याला पेशंटला द्यायचं आहे. तर ह्यामध्ये काय होतं, बर्निंग म्हणजे पाईल्समध्ये आग होणे हा सामान्य प्रकार आहे, पण त्याबरोबरच हे आग होणे किंवा हे दुखणं खूप वेळ चालू राहतं तेव्हा आपण रटेनिया थर्टी त्या पेशंटला देऊ शकतो. हे द्यायचं कसं आहे तर दोन थेंब सकाळी, दोन थेंब संध्याकाळी. आणि जर पेन खूप जास्त प्रमाणात असेल तर आपण एक एक तासाला दोन दोन थेंब त्या पेशंटला देऊ शकतो. खूप छान असा रिझल्ट पेशंटला येऊन जातो. काही काही मूळव्याध असतात त्यामध्ये ते डायलेटेड वेन्स असतात, म्हणजे संडास करण्याच्या ठिकाणी सूजसुद्धा असते आणि त्याबरोबरच ब्लडसुद्धा येऊ शकतं, आग पण होते, ब्लड पण येतं. तर हे जरा जास्त रिस्की असू शकतं, कारण जास्त ब्लड जाऊन त्या पेशंटला म्हणजे ॲनिमियाचा सुद्धा त्रास होऊ शकतो, वीकनेस येऊ शकतो, म्हणजे अशा प्रकारे खूप त्रास होऊ शकतो. तर अशा वेळी आपण थर्ड मेडिसिन कुठलं देऊ शकतो, हॅमामेलिस थर्टी. हे सुद्धा थर्टी पोटन्सीमध्येच आपल्याला पेशंटला द्यायचं आहे. दोन थेंब तीन वेळा आपण हे मेडिसिन पेशंटला देऊ शकतो. हे आपल्याला मदर टिंचरमध्ये पेशंटला द्यायचं आहे. खूप छान आणि मस्त अमेझिंग असा रिझल्ट पेशंटला येऊन जातो. ब्लड येणं थांबलं की आपण हे मेडिसिन थांबवू शकतो. तर मूळव्याधमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मेडिसिन घेण्याऐवजी तुम्ही रोजचे तुमचे पथ्य पाळू शकता. तर पथ्य पाळण्यामध्ये काय, तर हाय फायबर फूड तुम्हाला घ्यायचं आहे. आणि दुसरी काळजी म्हटलं तर पाणी भरपूर प्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त पाणी प्याल तेवढं तुम्हाला मूळव्याधचा त्रास होत नाही. त्याबरोबरच मुतखडासुद्धा होत नाही. म्हणजे पाण्यानं फिफ्टी पर्सेंट किंवा सेवन्टी पर्सेंट आजार कमी होऊन जातो. तर तुम्हाला असेच वेगवेगळे नॉलेजेबल व्हिडिओ आणि वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन मिळतील. लाईक करायला विसरू नका आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.